सगळ्यात मनाला लागणारी गोष्ट माहिती आहे का काय आहे? समोरच्याकडे वेळ मागणं, जे की मागूनही मिळत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण समोरच्याकडे आपल्यासाठी वेळ मागत असतो. कारण नात्याच्या सुरुवातीला समोरचा व्यक्ती आपल्यासाठी बराच वेळ देत असतो. आपल्या प्रत्येक गोष्टीत तो रुची दाखवतो, प्रत्येक आपली लहान-सहान गोष्टी जपत असतो, आपलं ऐकतो, आपल्याला विचारपूस करतो. सगळ्या गोष्टी नात्याच्या सुरुवातीला खूप छान चाललेल्या असतात. पण जसं जसं नातं पुढे जातं आणि आपल्याला काय होतं, समोरचा व्यक्ती आपल्याला एवढं छान इम्पॉर्टंट देतोय त्यामुळे किंवा आपलं सगळं ऐकतोय, आपल्याला वेळ देतोय, त्यामुळे आपण एवढूशा त्या क्षणातच आपण त्या व्यक्तीला आपलं सर्वस्व मानायला सुरुवात करतो आणि आपल्याला खूप छान वाटतं की समोरचा व्यक्ती आपल्याला छान वेळ देतोय. पण काय होतं, अचानकच हे सगळं बंद होतं. जसं नातं पुढे जातं तसं अचानकच या सगळ्या गोष्टी बंद होतं आणि काय ना, काही वेगळं नसतं. तीच तेच समोरचा तोच व्यक्ती असतो, वेळही तोच असतो, कामही तेवढीच असतात, सगळं जिथल्या तिथे असतं. पण समोरच्या व्यक्तीला आपल्याला काही खाल्लं आहे का किंवा थोड्याशा गोष्टी दोन मिनिटाचं संभाषण करायलाही वेळ नसेल इतकं कोणीही बिझी नसतं, इतकं कधीच कोणी बिझी नसतं. आणि जेव्हा अशा गोष्टी नात्यामध्ये घडायला लागतात ना, आपल्याला अक्षरशः वेळेची भीक म्हणू शकतो आपण, किंवा सतत समोरच्याकडनं आपल्यासाठी वेळ माग मागवा मागावा लागतोय अशी वेळ जेव्हा नात्यात येते ना, तेव्हा हा इशारा आहे. समजून जायचं की समोरच्याला आपल्याला वेळच द्यायचा नाही आहे किंवा समोरचा आपल्या आपल्यापासून थोडासा दुरावला गेलेला आहे आणि त्याला आपल्यामध्ये आता रुची राहिलेली नाही आहे, त्यामुळे तो वेळ देत नाही किंवा त्यामुळे तो इग्नोर करतो गोष्टी आणि त्यामुळे त्याला पहिले जसं तो इंटरेस्ट दाखवत असतो तसा तो तो किंवा ती इंटरेस्ट दाखवत नाही, तिथेच समजून जायचं. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, समोरचा व्यक्ती हे सगळं ठरवून करत असतो आणि त्याहून गंमत म्हणजे काय, दुसऱ्या व्यक्तीला हे माहीत असतं की समोरचा व्यक्ती ठरवून करतो किंवा ठरवून आपल्याला वेळ देत नाही, तरीही आपण वेड्यासारखे त्या समोरच्या व्यक्तीची वाट बघत असतो. तो आपल्याला कधी वेळ देईन याची आपण अक्षरशः वाट बघत असतो किंवा भीक मागू शकतो, त्याच्याकडे वेळेची मागत असतो. त्यामुळे काय होतं, नातं कसं आहे, वेळ जर दिला नाही तर नातं हळूहळू दुरावतं, ते संपुष्टाला येण्याच्या मार्गावर जातं. किंबहुना जरी संपलं नाही तरी ते मनातून तरी नक्कीच संपतं. त्यामुळे सगळं काही करावं पण स्वतःच्या नजरेत कधी पडू नये. स्वतःच्या नजरेत पडलं ना तर आपण समोरच्याला आपली अशीही किंमत नाही आहे तशीही किंमत नसणार आहे. त्यामुळे आपलं जे काम आहे ते आपण करत राहावं, पण समोरच्याकडे कंटिन्यू सतत वेळेची भीक मागणं बंद करा. ज्याला खरंच तुम तुम तुमचं अस्तित्वाची जाणीव आहे, तुम्ही आहात त्याचं त्याला आनंद आहे, तो व्यक्ती कधीच तुम्हाला वेळेची भीक मागण्यासाठी तुम्हाला लावणार नाही. किंवा तुम्ही त्याच्याकडे थोड्याशा गोष्टीसाठी बोलावं आणि त्याने ॲटिट्यूड दाखवावा किंवा त्यालाकडे वेळच नाही, खूप बिझी आहे असं दाखवावं, असा ज्या व्यक्तीला ज्या व्यक्ती आपल्या आपल्यावर खरंच प्रेम करतो ना, तो व्यक्ती अशी वेळ कधीच आणून देत नाही आपल्या पार्टनरसोबत. त्यामुळे इशारा आहे, समजून घ्या.
त्रास करून घेऊ नका, कारण की अशा गोष्टी किंवा असे थो छोट्या छोट्या गोष्टी, मोठ्या मोठ्या गोष्टी आयुष्यामध्ये घडत असतात. स्वतःच्या नजरेत कधी पडू नका. अशा वेळ मागण्याच्या या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कुठेतरी मागे पडतो, आपण स्वतःच्या नजरेमध्ये कमी होतो आणि आपण डिप्रेसही होतो. त्यामुळे जे चाललं आहे त्याच्यावरती स्पष्टपणे बोला. कंटिन्यू वेळ वेळ मागण्याची जर अशी वेळ येत असेल तर त्याच वेळेस थांबा.